तर हॅलो मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुमचं स्वागत आहे न्यू व्हिडिओमध्ये. तर इथे ना आज आम्ही लोक जो कालचा भाग तुम्ही बघितलेला तो आम्ही डिलीट केला आहे, पण हा आज नवीन भाग बनवतो आहे. आज आम्ही लोक आमच्या शेतात आलेलो आहे आणि शेंगा उपटायला आलेलो आहे. तर तुम्हाला काल जसं सांगितलेलं तसंच आहे. आता तुम्ही बघा, आम्ही जेवतो आहे शेतात. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, थांबा मित्रांनो. आधी सराउंडिंग बघून घ्या, खूप चांगले आहे, ग्रीनरी आहे सगळीकडे. पहिलं ग्रीनरी बघून घ्या.
लागलं आत घेताय, आत ठेवच घे ना, आत ठेवून मग उचलून नेऊया.
हळूहळू जा.
ठेव
चिनू, त्याला पण दाखव. ये हमारा क्यू है, क्यू. व्हिडिओ मध्ये का दाखव त्याला, क्यू है हमारा क्यू.
नीट धुतलं नाही.
चिनू, हमारा क्यू.
तर मित्रांनो, हा बघा माझा छोटा भाऊ. हाय कर. तर हा खूप हे. आता तो पुढे चला.
और ये है चिनू का मामा.
किटली नाही हातात नाही चांगल्याला. आत गेल्यावर काढून ठेवूया सगळं.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि इथे सगळे आता सगळं गोरा खेळत आहे. तर तुम्हाला बाकीचं दाखवतो. हे बघा,
ये मूंगफली है बोल देगा.
एवढे सगळे शेंगा आहेत. आता तुम्हाला खाली दाखवतो. खाली पण आहेत खूप सारे आहेत. अरे तुम्ही हे बघून घ्या आतलं. हे माझ्या बाबांनी बनवले. हे बघा, इथं बटन्स आहेत ना लागली. ही बघा, या थर्ड बटनाने लाईट लागते आणि या फर्स्ट बटनाने फॅन लागतो, पण अजून फॅन फिक्स नाही केला आहे. तर मित्रांनो, वरती पण एक आपलंच आहे. तर तुम्हाला आता खालचं दाखवतो. वरती एवढं हे नाही, तर तुम्हाला खालचे दाखवतो. चल. तर मित्रांनो, आपण इथून जाऊ शकतो. तर इथून जाऊया आपण. जे स्लीपी रोड आहे, तरी मी आणि माझे बाबा जातो कधी कधी. ओ चला, तर आपण पोचलो आहोत. खालचं पण ग्रीनरी बघून घ्या. हे बघा, ट्रीज किती मोठे मोठे आहेत आणि सगळी फॅमिलीवरती बसली आहे. चला तर आता पुढे बघूया.
ते बघा, तिथे आमचं खाट आहे आणि इथे सगळं, इथे शेंगा आहेत आणि बाकी हे सगळे शेंगा आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला मित्रांनो आमचे हे शेत? असं ना अजून असेच मी खूप व्हिडिओ बनवत राहीन आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली लिंक दिले ते तिथे बेल आयकन क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि सगळं करा, म्हणजे माझे फॉलोअर होतील. चलो, बाय बाय.